Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या मानसिक गुलामी तिकडे उत्पन्न करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी आमच्या मुलांना नोकऱ्या द्यावा, त्यांनी आमच्या मुलांना शिक्षण फ्री मध्ये द्यावा. जे बाबासाहेबांनी संविधानामध्ये पंधरावी पर्यंत ग्रॅज्युएशन पर्यंत जे शिक्षण आम्हाला मोफत करून दिले, आमच्या मुलांना त्या नोकऱ्या द्या. इतर महिलांना सुद्धा माझं आव्हान आहे की या मुद्द्यासाठी आपला उठवा आवाज. नोकऱ्या मिळतात का? आपल्या मुलांना रोजगार आहे का? आपल्या मुलांना फ्री शिक्षण आहे का? का महागाई कमी केली का? अशा महिलांना मी आव्हान करते का महिलांना याच्यावर विचार करा. आता कालच एक बातमी आली, गॅसच्या आणखी पन्नास ते शंभर रुपये वाढ करण्यात आली. या महागाई लाडक्या बहिणीसाठी ते आपल्याकडनं वसूल केले जात आहे. त्यांनी आमच्या गयाचा प्रश्न राहिला, आमच्या गयाचा प्रश्न गयामध्ये जे त्यांनी बाहेर देशातील जो निधी मिळतो निधीसाठी ते कब्जा करून बसलेले आहेत. आमचा गया सुद्धा आमच्या ताब्यात पाहिजे. अशा लोकांना जर फाशी दिली पाहिजे सोडत नसतील तर आमची दीक्षाभूमीवर त्यांची कमिटी निर्माण केलेली आहे. आमच्या तसं बघायला गेलं तर सम्राट अशोकनी चौऱ्याऐंशी हजार जे विहार बांधलेत, हे गयाच काय ते चौऱ्याऐंशी हजार विहार आमच्या ताब्यात मिळाले. जसे जसे इतर धर्माचे त्यांचा स्वातंत्र्य कब्जा आहे तसं आमचा सुद्धा हक्क, आमचा अधिकार आहे, तो त्यांनी आम्हाला दिला पाहिजे. नाहीतर यांना नियोजित शिक्षा केली पाहिजे, यांना अशा लोकांना फाशी दिली पाहिजे. यांना हा वेळ अपमान करायचा वेळ मिळतो. महिला सुरक्षित नाहीये, ट्रेन मध्ये महिला सुरक्षित नाहीये, कुठे महिला सुरक्षित नाहीये. अरे शाळेच्या ठिकाणी जो महात्मा फुलेंनी शाळेचा आपल्या मुलींना शिक्षण देण्याचा जो अधिकार दिलेला बाबासाहेबांनी संविधानामध्ये नमूद दिला, त्या शाळेमध्ये आज आपल्या मुली सुरक्षित नाहीये. काय हे काम दिसत नाही यांना? आपल्या मुली मुली सुरक्षित पाहिजे म्हणून, आपल्या महिलांना सुरक्षा दिल्या पाहिजे म्हणून हा मुद्दा दिसत नाही यांना. महागाई वाढली दिसत नाही यांना. हे काम मुद्द्याचं काम करण्याऐवजी लोक त्या मुद्द्यावर भरसणतात, ते आम्हाला भरकटण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचा जो ईव्हीएमचा मुद्दा आहे, या ईव्हीएमच्या माध्यमातूनच यांचं राज्य आहे. माध्यमातून जो आमचा हक्क अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत, हे यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा असं मी सांगितलं, आवाहन करते. नसेल त्यांना ते काम होत ते सोडून द्यावा, त्यांची खुर्ची पण सोडावी. मी तर म्हणते जसं आमच्या सामान्य मुलांना क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून शिक्षा दिली जाते. अरे काही ठिकाणी धक्का लागला तर त्यांना मारून टाकण्यात येतं. हा कोणता कायदा काढला यांनी? आमच्या मुलांना नको तिथे शिक्षा द्यायला घेतात, नको तिथे आमच्या मुलांना अन्याय करतात. का हा म्हणजे एवढ्यासाठी सत्तेवर आले ते लोक ईव्हीएमच्या माध्यमातून. ही ईव्हीएम तर पहिले संपवली पाहिजे. या ईव्हीएमच्या माध्यमातून सगळं काय होतं. आम्हाला बॅलेट पेपरवर आमचे वोटिंग पाहिजे. जर मला तरी वाटतं जर बॅलेट पेपरवर वोटिंग नाही झालं ते ईव्हीएम एक फोडले पाहिजे. आत्ताच्या इलेक्शन मध्ये ईव्हीएम फोडले पाहिजे. जे होईल ते जे होईल. आज आम्हाला काय हौस नाहीये भर उन्हामध्ये इथे उभं राहायचं किंवा जेलमध्ये जायचं. या वयामध्ये आम्हाला जेलमध्ये जावं लागतं, कारण का आमच्यावर होणार अन्याय, आमचा हिसकावलेला अधिकार, त्यासाठी आम्हाला मजबुरीने रस्त्यावर यावं लागत आहे. साथियो, अशा अनेक मुद्दे आहेत. जर मी सर्वांना आव्हान करते, सर्व महिलांना पण आव्हान करते, महिलांनो बग्याची भूमिका न घेता रस्त्यावर उतरा, आपल्या मुलांसाठी लढा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा संघर्ष आमचा असा चालूच राहणार आहे आणि आम्ही जेव्हा जेव्हा आमच्यावर अन्याय होईल तेव्हा तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरू, जेलमध्ये जाऊ, वाटेल तर आम्ही फाशीवर सुद्धा जाऊ, आम्ही मागे पुढे बघणार नाही. धन्यवाद, इथंच थांबते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.